मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या सुजित कुमारची कॉलर पकडतो आणि यामागचा खरा मास्टर माइंड कोण आहे असं विचारतो. पण सुजित कुमार सांगण्यासाठी जरा नकारच देत असतो, आडेवेडे घेत असतो. त्यामुळे सत्या अजून एक जोरात बुक्का त्याला मारतो आणि विचारतो की सांगितलं नाहीस ना तर मग बघ आता मी करतो काय, असं म्हणून तो स्वतःला वाचवण्यासाठी खूप जोराजोरात ओरडत असतो. आसपास माणसांची मदत मागत असतो, पण त्याच्या मदतीला आता तिथे कुणीही येत नाही. तेव्हा सत्या अजून एक झापड त्याला जोरात मारतो आणि असा खालीच पाडतो. मग सुजित कुमारचा जो केसांचा वीग असतो ना तो निघतो आणि तेथे तो नेमका टकल्यावर पडतो. मग आता सत्या विचारतो, काय रे आता वाजला का तुझा बँड, तू असा ऐकायचाच नाही, उठ बरं, असं म्हणून तो त्याला आता उठवतो आणि कॉलर पकडून पुन्हा एकदा विचारतो की सांग कुणी केलंय हे अगोदर. मग सत्या म्हणतो तुला माहीत नाही का, असं म्हणून तो एक कानाखाली अशी जोरात मारतो. तर सुजित कुमारचा डोळाच आता काळा निळा होतो आणि तो जोराजोरात आई ग असं म्हणून ओरडतो. तर आता त्याची खोड मोडण्यासाठी सत्या म्हणतो थांब मी तुझ्याकडे ना आता बघतोच, असं म्हणून तो आता एका झाडाला सुजित कुमारला बांधून ठेवतो. पण सत्या ऐकत नाही. तो त्याच्या मित्रांना सांगतो चांगलं ताईट बांधा रे याला. मग सुजित कुमार म्हणत असतो अरे किती कचकाटून बांधलंय, अरे जरा ढिल्लं बांधा की ढिल्लं बांधा, असं रागातच तो म्हणतो. सत्या म्हणतो हे बघ मी तुला ना फायनलमध्ये विचारतोय कोण आहे याचा मास्टर माइंड, तू जर सांगितलं तर तुला सोडून देईल अन्यथा नाही. तेव्हा सुजित कुमार नाही होऊनच पडतो. मग सत्या म्हणतो असाच थांबतो आता तुला मारतोच बघ कसं, असं म्हणून तो आता समोर त्याच्या मित्राच्या असणाऱ्या गाडीत बसतो. मग सुजित कुमार घाबरतच विचारतो ए कुठे चाललास रे तू, कुठे चाललास कुठे? तेव्हा आता सुजित कुमार घाबरतो, त्याला माहीत असतं की हा आता माझ्या अंगावर गाडी घालेल. तो म्हणतो ए नको ना बाबा, ए सत्या नको ना. मग सत्या गाडी स्टार्ट करतो आणि म्हणतो मरायचं नसेल ना तर सांग पटकन. तेव्हा मीरा आता शांतपणे घेण्याचं ठरवते आणि म्हणते अहो काय करताय, अहो जरा थांबा, काही पण वेडेपणा करू नका. तेव्हा सत्या आता लगेचच गाडी पुढे पुढे घेऊन जातो. तर आता सुजित कुमार हा खूपच घाबरतो आणि म्हणतो की हो हो मी सांगतो सांगतो. तर आता सत्या अगदी त्याच्या अंगावरच गाडी घालण्याचं नाटक करतो. मग आता तो खूप घाबरलेला असल्यामुळे आपल्या जीवासाठी तो म्हणतो की सांगायला मी तयार आहे. तेव्हा सत्या गाडीचा ब्रेक मारतो आणि त्याला वाचवतो. तेव्हा कुठे जाऊन आता सुजित कुमारच्या काळजाचा ठोका चुकतो, कारण सत्याने त्याच्या समोरच अगदी गाडी उभी केलेली असते. तर मीरासुद्धा घाबरलेली असते, पण आता सत्याने सुजित कुमारला काही केलं नाही हे पाहताच तिच्या पण जीवात जीव येतो. त्यानंतर सत्या मग गाडीतून खाली उतरतो, वर हसतच बसतो. पुन्हा एकदा सुजित कुमारची कॉलर पकडतो आणि बोल या सगळ्या मागचा मास्टर माइंड आहे तरी कोण? मग आता सुजित कुमार हा घाबरलेल्या अवस्थेतच सांगतो विक्रांत ढवळीकर हा सगळ्या मागचा मास्टर माइंड आहे आणि त्यानेच अडकवलंय तुला, असं म्हटल्याबरोबर इकडे सत्याच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याच्या मुलीचं आणि तुझ्या भावाचं लफडं आहे ना, म्हणूनच त्याने तुला अडकवलं. त्याने तुला आणि तुझ्या फॅमिलीला धडा शिकवायचा आहे ना, म्हणून हे सगळं घडवून आणलंय आणि हेच खरं आहे, आता तरी सोड ना मला असं तो आता म्हणतो. तर सत्या आणि मीराला फायनली आता त्या मेन मास्टर माइंडचं नाव तर समजलेलं असतं, त्यामुळे ते दोघेही धक्क्याने एकमेकांकडे पाहतात आणि सुजित कुमारने स्वतः कबूल केल्यामुळे आता तो म्हणतो की सोड ना बाबा मला, आता सोड. तरीही सत्या ऐकतच नसतो. सत्या आता त्याची कॉलर सोडतो आणि मोठ्यानेच म्हणतो, विक्रांत ढवळीकर आता तुला अजिबात सुट्टी नाही असं म्हणून तो आता खूपच भडकतो आणि आता विक्रांतचा बदला घ्यायला निघतो. तेव्हा सुजित कुमार आता खूप घाबरतो, कारण आपण तर विक्रांतचं नाव सांगितलं पण आपल्या अंगलट काही येणार नाही ना याचा विचार तो करतो. तर इकडे पारू आणि त्याचबरोबर निरूपा या दोघीही गप्पा मारत बसलेल्या असतात. तेव्हा पारू आता सांगत असते, निरूपा मी तुला काय सांगितलं होतं गं की त्या सत्याला आणि त्याच्या बायकोला घरात ठेवू नको म्हणून, पाहिलं हातात आलेलं चांगलं स्थळ गेलं की नाही? मग निरूपा म्हणते, हो ना गेलं ना, तुला सांगते हा पनवती आणि त्याची बायको जिथे जिथे असतील ना तिथे तिथे घाणच करून ठेवतात, तिथे तिथे पनवतीच लागते अगं. तर सुधाकर राव त्यांचं बोलणं ऐकतात आणि रागातच त्यांच्याकडे पाहतात. तेव्हा त्या दोघांनी काहीही चुकीचं केलेलं नाही असं सुधाकर राव सांगतात. मग आता झालं का, घेतली का त्या दोघांची बाजू असं निरूपा विचार. दोघांविरोधात थोडंसं काही बोललं ना यांना लगेच मिरची झोमते असं रागातच ती म्हणते. तेव्हा मी बोलणार नाही का माझ्या लेकरांना तू सतत बोलत असते, कारण तू काहीसुद्धा बोलायचं आणि मी ऐकून घ्यायचं का, असं नाही चालणार निरूपा. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जे खरं आहे ना तेच मी बोलत असतो. तेव्हा निरूपा आता सुधाकर रावांनाच धमकी देते, हे बघा तुम्ही हा. तेव्हा पारू आता निरूपाच्या हातावर हात ठेवते आणि म्हणते, राग कंट्रोल कर आणि तू त्यांच्याकडे अजिबात लक्ष देऊ नकोस, आता पुढे काय करायचं ना ते तू ठरव. मग आता निरूपा म्हणते, तो पनवती आणि डबल पनवती काही सुद्धा करू देत, पण या घरामध्ये सून येणार ना ती श्रीमंत घरचीच, असा निरूपा हट्टच करते. मग त्यावेळी रवी तेथे येतो आणि सगळं निरूपाचं बोलणं ऐकतो. मग त्यानंतर निरूपा म्हणते, आपण आत्ताच्या आत्ता जाऊ आणि रवीचं नाव नोंदवून येऊ कुठे त्या मॅरेज ब्युरोमध्ये, आणि त्यांना एकच सांगू की अट एकच आहे, मुलगी म्हणजे श्रीमंत घरची हवी आणि सुंदरसुद्धा हवी. तेव्हा रवी हे सगळं ऐकतो आणि त्याला तर धक्काच बसतो. सुधाकर रावांना हे काही पटत नसतं, पण या क्षणी ते गप्पच राहतात, कारण निरूपा उगीच काहीसुद्धा बोलेल यामुळे. तेव्हा पारू म्हणते, हो हो चल लगेच जाऊयात असं म्हणून दोघीही जायला निघतात. तर दुसरीकडे विक्रांत हा फोनवर बोलत असतो आणि विक्रांत ढवळीकरच्या एकुलत्या एका मुलीचं लग्न आहे म्हटल्यानंतर लग्न हे अगदी दणक्यातच होणार असं तो आता सांगतो आणि फोन ठेवू का असं विचारतो. मग आता तिकडून होकार येतो, मग तो आता फोन ठेवतो. तेव्हा शलका तेथे येते आणि म्हणते, विक्रांत अरे आपण सगळं काही दणक्यात करतो हे ठीक आहे, पण ती खूप डेंजर माणसं आहेत हा, कारण त्यांनी आपल्यालाच नाही दणका दिला म्हणजे बरं होईल. ती एवढी विचित्र माणसं आहेत ना, त्यांचं काहीही सांगता येत नाही, कारण ते लोक जर इकडे आले ना तर रियाला अजून एखादा चान्स मिळेल. तेव्हा विक्रांत म्हणतो, don't worry, me manage करतो सगळं. तेवढ्यातच सत्या टकल्या सुजित कुमारला घेऊन तेथे येतो आणि चल आतमध्ये असं जोरात त्याला आतमध्ये ढकलत म्हणतो. तर आता सुजित कुमारची चांगलीच कातडी सोलवून आता सत्याने त्याला विक्रमच्या पायाशी पाडलेला असतो. मग आता पोलिसांसमवेतच तो तेथे आलेला असतो आणि तुमचा खेळ संपल्याचा आता विक्रमला धमकी देत सत्या सांगतो. तर आता नक्की काय हे प्रकरण आहे हे विक्रमला कळत नसतं. मग आता सुजित कुमार हा विक्रमकडे पाहतो आणि आता डोळ्यांनीच इशारा करून सांगतो की सगळं काही कळलंय याला. स्वतः सत्या सांगतो की सगळं काही कळलंय मला आता, या सगळ्यामध्ये ना तुमचाच हात होता. तेव्हा आता ए बोल ना पटकन असं म्हणून सत्या पुन्हा एकदा कुमारच्या डोक्यावर टपली मारत त्याला म्हणतो. तेव्हा सुजित कुमार हा विक्रमकडे पाहतो तर विक्रम आता त्याला डोळ्यांनीच इशारा करून नकारार्थी मान हलवतो. मग आता तरीही सुजित कुमार बोलत नसतो. ते पाहून सत्या त्याची कॉलर पकडून त्याला उठवतो आणि अजून एक धपाटा मारणार असतो. मग तो म्हणतो की नको ना रे मारू, नको ना रे मारू. त्यानंतर आता सुजित कुमार हा म्हणतो की अहो साहेब ऐका ना, या सत्याने काय केलं, जबरदस्ती रस्त्यातून मला मारत मारत आणलं. पहा माझा डोळा ना कसा काळा निळा झालाय आणि माझ्याकडनं नको ते कबूलसुद्धा करून घेतलंय. मी यांना कुणालाच ओळखत नाही हो, अहो मला काहीसुद्धा माहीत नाही साहेब. तो आता पोलिसांना खोटं खोटं सांगू लागतो. तेव्हा आता काय रे सुजित कुमार, वीक सोबत तुझा मेंदूसुद्धा पडला की काय? इथे येऊन तू पलटी खातोस, तुला लाज वाटत नाही का? आणि आता जर खरं बोलला नाही ना तर उलटं टांगून तुला असे फटके देईल ना की विचारूच नको. तेव्हा आता सुजित कुमारवर हात उचलत काय रे पलटी खातो का इथे येऊन पलटी खातो असं म्हणून पुन्हा एकदा त्याला बदडून काढतो. मग आता विक्रम रागातच विचारतो काय रे सत्या, इथे येऊन तुझी अशी दादागिरी चालणार नाही हा? मग आता तू अजिबात मध्ये बोलायचं नाही, नाहीतर तुला सुद्धा याच्यासारखं उलटं टांगून चोपून काढेन, अशीच धमकी आता सत्या देतो. तेव्हा विक्रम म्हणतो ए नीट आणि हळू बोलायचं, कारण हे घर आहे ना घर, ते सभ्य माणसांचं आहे. तेव्हा आता सत्या हसतो आणि विचारतो काय सभ्य माणसांचं, पण आहे कोण इथे सभ्य असं म्हणून सत्या इकडे तिकडे पाहतो आणि म्हणतो अरे इथे नुसतं सभ्य हा शब्द जरी बोललं ना तरीही त्या शब्दाला सुद्धा लाज वाटेल. तुला ना आता चांगला झापडून काढला पाहिजे, तेव्हा तुझी अक्कल कुठे ठिकाण्यावर येईल असं म्हणून सत्या आता आपल्या शर्टचे हात मागे करतो आणि विक्रमवर धावून जाणार असतो, पण मीरा अडवते. तर विक्रम खूप घाबरतो. तेव्हा पोलीस म्हणतात ए ये ये सत्या. तेव्हा आता विक्रम म्हणतो पाहिलं ना हो इन्स्पेक्टर साहेब, हे असं आहे याचं. आणि सत्या हे बघ, ह्या घरामध्ये ना लग्नकार्य सुरू आहे, त्यामुळे गोंधळ नको. अरे माझी पोझिशन काय, माझं स्टेटस काय, आणि एवढ्या वर्षांची कमवलेली पुण्याई मला असं करू देईल का? आता तुम्हीच बोला ना साहेब काहीही आपलं. अरे मुळात मी तुला का फसवेन, माझा काही संबंध ना. हे बघ सत्या, असं दादागिरी करून मारामारीच्या धमक्या देऊन असं जबरदस्ती तू आमच्याकडून काहीसुद्धा सत्य वदवून घेऊ शकत नाही, कारण कायदा अजूनही जिवंत आहे एवढं लक्षात ठेव. अहो काय साहेब बरोबर ना? मग आता विक्रम हा पूर्णपणे घाबरून गेलेला असतो हे सत्याला चांगलंच समजतं आणि मीराला सुद्धा, त्यामुळे ते दोघेही गप्प बसतात आणि याची खोड कशी मोडायची ना याचा विचार करत असतात. तेव्हा सुजित कुमार सुद्धा तक्रार करत म्हणतो, साहेब बघा ना, अहो मला मगाशी याने मारलं, बघा ना माझा डोळा कसा झालाय, असं लहान मुलासारखं तो बोलतो. त्यावेळी आता सत्या रागातच म्हणतो, अरे मगाशी मारला ते तर काहीच नाही, कसं नक्की हाणतात ते दाखवू का तुला, असं म्हणून त्याची कॉलर पकडत आता पुन्हा एकदा त्याच्यावर तो हात उचलतो. तेव्हा पोलीस आता सत्याला बाजूला करतात आणि सत्याला धमकी देत म्हणतात, आता जर तू थांबला नाही ना तर तुलाच मग आतमध्ये टाकू आम्ही. हे ऐकून सत्याला धक्का बसतो आणि मीराला सुद्धा. आणि ही अशी जबरदस्ती करून स्वतःला निर्दोष सिद्ध करता येत नाही, पुन्हा काही केलं तर आम्ही तुला अजिबातच सोडणार नाही आणि उगीचच पोलिसांचा वेळ असा वाया घालवायचा नाही, असं रागातच इन्स्पेक्टर साहेब जेव्हा म्हणतात तेव्हा मात्र सत्या आता एकदमच गप्प राहतो. आता विक्रम आणि सुजित कुमारने चांगलंच इन्स्पेक्टरला मॅनेज करून ठेवलेलं असतं, त्यामुळे तो त्यांची साईड घेतो आणि ही लास्ट वॉर्निंग आहे हा असं म्हणून आता इन्स्पेक्टर साहेब तेथून जातात. तेव्हा विक्रम सुजित कुमार हे खूपच मोठ्याने आता सत्यावर हसतात. मग शलाकासुद्धा जोराजोरात हसत असते. ते पाहून सत्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तेव्हा विक्रम म्हणतो, तुला एक सांगू का रे सत्या? मग सुजित कुमार आता मोठ्याने हसत म्हणतो, आम्ही ना तुला अगदी अडकवलंय, तेव्हा आमच्यामुळेच तू आतमध्ये गेलाय असंही ते खरं सांगतात. मग विक्रम पुढे म्हणतो की हे जे काही प्लॅनिंग केलं होतं ना ते आम्हीच केलं होतं. मग आता मीरा ही रागातच सुजित कुमारकडे पाहते. तेव्हा आता सुजित कुमार म्हणतो, ए दाढी, तू ना खरं तर कुणालाही मारलेलं नाही, पण तू असा जबरदस्त अडकलास ना की एक जन्म काय तू सात जन्मसुद्धा सुटू शकत नाही, असं आता ते सत्याला म्हणतात आणि त्याच्यावर हसत असतात. तेव्हा सत्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि तो खूपच रागात या दोघा दोघांकडे पाहत असतो. तेव्हा सत्या आता रागातच म्हणतो, आता तुम्ही बघाच रे मी करतो काय. मग आता रागाच्या भरात सत्या पुन्हा सुजित कुमारचा गळा दाबतो. तेव्हा सुजित कुमार घाबरतो. मग त्यानंतर मीरा सोडवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा विक्रम म्हणतो, लोकांचे गळे दाबून आता काही होणार नाहीये, पुरावे आहेत का तुझ्याकडे? नाही ना, मग आता जरा विचार कर. तेव्हा सत्या आता रागातच म्हणतो, ए ढवळ्या आणि ए टकल्या, तुमच्या दोघांनाही बघा मी आता अशी अद्दल घडवतो ना, तुम्ही तुमच्या तोंडाने कबूल कराल की हे सगळं आम्हीच केलंय म्हणून. आता सत्याने असं म्हटल्याबरोबर विक्रम विचारतो, कसं करणार? मग आता सत्या काहीच सांगत नाही. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, हे बघ, आम्ही तिकडे जाऊनसुद्धा पलटी खाऊ की आम्ही काहीच केलं नाही. जसं मी तुझ्यासमोर खरं खरं बोललो आणि पोलिसांसमोर पलटी खाल्ली ना, अगदी तसंच. आहा असं म्हणून तो जोरातच हसतो. तर मीरा अजूनच रागात त्याच्याकडे पाहते. मग त्यानंतर विक्रम म्हणतो, अरे त्याचा काहीही फायदा नाही आहे, कारण तुला सांगू, तू चांगलाच लटकला आहेस या प्रकरणात. अरे आम्ही दोघांनी तुला फसवले आणि मुळात कसं आहे ना अरे दाढी, तू आमच्यासाठी ना किडा आहेस किडा.
त्याला पायाखाली चिरडून आम्ही कधी मारून टाकू आणि कधी संपवून टाकू ना ते कळणार सुद्धा नाही, कारण आता तर तू काही म्हणजे काहीच करू शकणार नाहीस. आणि जर तू काही केलं, दादागिरी केली, मारहाण केली तर तुला माहीतच आहे तू कुठे जास जाशील, जेलची हवा खायला. तेव्हा आता सुजित कुमार सुद्धा हसतो आणि म्हणतो, आता कुठे माझ्या मीरा राणीने तुला कसाबसा सोडवलंय, पण जर पुन्हा उद्या जाऊन आम्हाला तू काही केलं तर तू असा अडकशील ना ते कधीसुद्धा न सुटण्यासाठी, आणि तशी व्यवस्था ना आम्ही करू. मग तुझ्या मीरा राणीने काहीही करून काहीही फायदा होणार नाही. आणि तू जर गेला ना जेलमध्ये तर फक्त माझी मीरा राणी आणि या सुजित कुमारची गाणी, आणि तू तर जेलमध्ये चाखणार पाणी, असं म्हणून तो सत्यावर हसतो. आणि सत्या कधी एकदा जेलमध्ये जाईल म्हणजे मी मीराबरोबर लग्न करेन असं सुजित कुमारचं आता स्वप्न असतं. परंतु आता सत्या आणि मीरा रागातच त्याच्याकडे पाहतात, कारण त्याने जबरदस्त असं सत्याला अडकवलेलं असतं. अगोदरच सगळं खरं खरं सांगून आता त्याने पलटी खाल्लेली असते. तेव्हा विक्रम म्हणतो, चला निघा आता, फुटा इथून अगोदर, अजिबात इथे एक मिनिटसुद्धा थांबायचं नाही. तरीही सत्या आणि मीरा तेथे रागात त्याच्याकडे पाहत थांबतात. तेव्हा तू आम्हाला आता हात लावून तर बघ, मग कशी खातो ना तू जेलची हवा ते मी आम्ही बघतोच, असं म्हणून सुजित कुमार पुन्हा एकदा सत्याला डिवचतो. त्यानंतर सत्या रागाच्या भरात म्हणतो, मला जेलमध्येच जायचं असेल ना तर तुमच्या दोघांचा मर्डर करूनच मी जातो, असं म्हणून तो विक्रमच्या अंगावर धावून जातो आणि म्हणतो, आता तुम्ही दोघेही खल्लास, असं म्हणून तो त्यांचे गळेच दाबणार असतो. तेव्हा मीरामध्ये पडते आणि सत्याला मागे ओढत म्हणते, अहो आपल्याला असं काहीही करायचं नाही आहे, अहो यांना ना असंच हवं आहे, तुम्हाला कळत नाही का, यांनी तुम्हाला फक्त उचकवायला हवं आहे आणि तुम्ही जर त्यांना उचकवलं तर ते लगेच पोलिसांना बोलवतील, हे सुद्धा आरोप करून तुमच्यावर उगीचच तुम्हाला पुन्हा जेलची हवा खावी लागेल, असं मीरा आता त्याला सांगते. त्यामुळे सत्या एकदम गप्प राहतो. तेव्हा मीरा आता म्हणते, माझं तुम्ही जरा ऐका, कारण ते युक्तीचा खेळ खेळतायत, मग तुम्ही असा शक्तीचा खेळ खेळू नका, असं ती त्याला समजावते. तेव्हा सत्या रागातच आता त्या तिघांकडे पाहतो तर ती तिघेही आता मोठ्या मोठ्याने हसत असतात. सत्याच्या या परिस्थितीचा झालेला अंदाज त्यांना आलेला असतो, त्यामुळेच ते आता खूप म्हणजे खूपच हसू लागतात. तेव्हा सत्या आता रागातच म्हणतो, काय हसतो रे, काय हसतो काय. मग सुजित कुमार दात काढणंच बंद करतो. सत्या म्हणतो, तुम्हाला डोसकं वापरून माझं डोकं फोडायचं आहे ना, बघा आता मी काय काय करतो, टाकल्या तुझं डोकं मी कसं फोडतो ते, कारण नाही तुमचं तुकडे करून तिथे चौकामध्ये टाकलं तर माझं नाव नाही सत्या सांगणार, अशी धमकी आता तो देतो. नंतर सत्याचं बोलणं ऐकून जरा हे दोघेही घाबरतात, पण सत्याने आता त्यांना तसं सांगितलेलंच असतं की तुम्ही स्वतःच्या तोंडाने सगळा गुन्हा कबूल करणार आणि तुमच्याकडून कबूल करून घेणार म्हणजे घेणारच, हा माझा शब्द आहे सत्याचा. तेव्हा विक्रम, शलाका आणि सुजित कुमार पुन्हा एकदा सत्याच्या या अवस्थेवर हसतात, कारण त्यांना असं वाटत असतं की सत्या काहीच करू शकत नाही आणि म्हणून त्याचा शब्द ते अगदी हलक्यातच घेतात. तेव्हा सत्या आणि मीरा हे दोघेही आता तेथून जातात.
कारण सत्याने एवढा पुरावा गोळा केलेला असतो तरीही यांनी पोलिसांसमोरच पलटी खाल्लेली असते. मग सत्या गेल्यानंतर हे तिघेही पुन्हा एकमेकांकडे पाहतात आणि हसतात. दुसरीकडे सत्या आणि मीरा दोघेही घरी येतात. सत्या आता खूपच चिडलेला असतो. एवढे सारे प्रयत्न करून देखील सुजित कुमारने डाव पलटवला याचा त्याला राग येतो आणि मग त्यानंतर तो म्हणतो, तो समजतो कोण स्वतःला, आपल्याशी पंगा घेतल्यानंतर हा मरणार, त्याला माहिती आहे तरी याने आगीत उडी का घेतली. मग आता मीरा म्हणते, अहो तुम्ही शांत व्हा ना जरा, तुम्हालाच त्रास होईल. मग आता सत्या म्हणतो, माझा त्रास तेव्हाच कमी होईल जेव्हा तो यमड्या आहे ना तो आयुष्यातून उठेल आणि त्याची वाट ना आता मीच लावणार, पण नुसतं बोलून काही होणार नाही. आता जातो आणि ते हातपाय तोडून ना मी गळ्यातच टाकतो. तेव्हा मीरा आता विचारते, त्याने काय होणार आहे? अहो तुम्ही जरा विचार करा ना, तुम्ही त्यांना ताकद दाखवायला जाल, तो माणूस बदला म्हणून तुम्हाला दुप्पट ताकद दाखवेल, त्याचं काय? कारण त्याच्याकडे पैसा आहे, तो माणसं विकत घेऊ शकतो. म्हणून मी तुम्हाला या अगोदर सुद्धा म्हटलं की नाही तर युक्तीचा खेळ खेळायचा. आणि बाबांच्या वेळी मी तुम्हाला काय काय शिकवलं होतं, कशा प्रकारे प्रकरण हँडल केलं होतं हे तुम्ही विसरलात का हो? अहो स्वतःच्या रागावर कसा कंट्रोल करायचा, स्वतःचा राग कसा शांत करायचा हे नव्हतं का मी तुम्हाला शिकवलं? तेव्हा सत्या रागाच्या भरात म्हणतो, तेव्हा ते ठीक होतं, पण आता कसा कंट्रोल करू ते अगोदर सांग, कारण तो माणूस आहे ना तो अगदी उलट्या काळजाचा आहे. तेव्हा मीरा म्हणते, हो मला माहीत आहे की मग तुम्ही फक्त चिडचिड करू नका, कारण तुम्ही चिडचिड केली तर तो माणूस आहे ना तुम्हाला अजूनच उकसवेल. मग मला सांगा बरं, आता राग आल्यानंतर काय करायचं, रागावर ताबा कसा ठेवायचा? तेव्हा सत्या म्हणतो, हो मला चांगला आकडे मोजायचे, फळांची नावं घ्यायची, फुलांची नावं घ्यायची आणि काहीच नाही झालं तर उलट दोस्तांची नावं घ्यायची. अगं मला माहीत आहे सगळं. मग मीरा विचारते, त्याने काय होणार? मग सत्या म्हणतो, राग निवळतो, तूच सांगितलं की. तेव्हा मीरा आता हसते आणि म्हणते, चला बरं आता करून दाखवा. त्या म्हणतो, ए धुमकेतू, आता ना सध्या मी काहीच करून दाखवणार नाही. मग आता तो तेथे बसतो. तेव्हा मीरा विचारते, हाय का आता मला कसं समजणार बरं, तुमच्या लक्षात हे सगळं आहे की नाही? मग आता सत्या दहापासून ते एकपर्यंत आकडे मोजू लागतो आणि ते आकडे मोजल्यानंतर मीरा विचारते, आता कसं वाटतंय, आता गोड पदार्थांची नावं घेऊन दाखवा बरं. मग आता तो गोड गोड पदार्थांची सगळ्या मिठाईंची नावं घेतो आणि म्हणतो, आता गप्प बस. मीरा हसते आणि म्हणते, आता कसं गोड गोड वाटत असेल ना मनात? तेव्हा सत्या म्हणतो, हो खूपच गोड गोड वाटतंय ना, पण तू काय डोक्यावर पडली आहेस का? अगं तू मला कशाला शांत राहायला सांगते, कारण मी शांत राहून काय होणार काय आहे? तेव्हा मीरा म्हणते, तुम्ही बेलवर बाहेर आलात, लक्षात आहे ना तुमच्या? अहो तुम्ही डोकं शांत ठेवून नीट विचार करून सुद्धा वागलं पाहिजे. तेव्हा सत्या रागातच म्हणतो, जर का माझ्या मनात आलं ना सगळ्यांना असं लाईनीत उभं करेन आणि गाडीनेच उडवेन. मग मीरा म्हणते, पोलीस येऊन तुम्हालाच घेऊन जातील आणि परत आत सुद्धा टाकतील. तेव्हा सत्या विचारतो, मग काय करू मी, सांग ना तूच. अगं हाताची घडी घालून फक्त त्याच्या तोंडाकडे बघत बसू का? मग मीरा म्हणते, अहो तेच तर मी तुम्हाला मगापासून सांगते, पण तुम्ही ऐकतच नाही. आपल्याला शक्तीचा नाही तर युक्तीचा उपयोग करून हे प्रकरण हँडल करावं लागेल.
मी तुम्हाला खूपदा काही गोष्टी सांगितल्यात पण तुम्ही ऐकत नाही, रागाच्या भरात काहीसुद्धा करून ठेवता आणि मग ते अंगलट येतं असं म्हणून मीरा आता त्याला पुन्हा एकदा समजवण्याच्या प्रयत्नात असते. आपण आता इथून पुढे बुद्धीने खेळायचं, कारण बाबांच्या केसवेळी जसं खेळलो होतो ना सेम तसंच. तेव्हा सत्या एकदम शांत राहतो आणि त्याला समजतं पुढे काय करायचं, कारण मीराचं बोलणं आता चांगलंच त्याने मनावर घेतलेलं असतं. आरडाओरडा न करता, न चिडता आणि न भांडता, न सुजित कुमार व विक्रमला मारता पुढे करायचं काय हा विचार त्याच्या मनात येतो. तर आता सत्याला असं विचारात पडलेलं पाहून मीरा विचारते, काय हो समजलं? मग आता सत्या हो असं म्हणतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये मीरा म्हणते आता आपल्या बुद्धीने त्याला हरवायचंय, पण त्यासाठी आपल्या हाताला ना काहीतरी पुरावा लागला पाहिजे. तर आता सत्या हा विक्रमकडे जातो आणि आमच्या मुलीचं श्रीमंत घराण्यातल्या मुलाशी लग्न ठरलंय, त्यामुळे तिला सुखाने जगू द्यात असं तो सत्या मीराला सांगतो. दुसरीकडे सुधाकर राव म्हणतात, रिया जरी ती पदर पसरून इकडे आली ना तरीही त्या मुलीबरोबर माझ्या रवीचं लग्न होणार नाही असं ते खूप रागातच म्हणतात. तेव्हा ते आता रवीला सुद्धा सांगतात, बघ त्या रियाबरोबर जर तू लग्न केलं तर माझं मेलेलं तोंड पाहशील. हे ऐकून आता रवीला धक्काच बसतो. त्यानंतर आता मीराने सत्याला काहीतरी सांगितलेलं असतं म्हणून सत्याला ती आयडिया सुचते आणि मग तो रात्रीचा बाहेर पडतो आणि म्हणतो, हे बघ ढवळ्या, मला जे करायचं ना ते मी आता करणार. रिया आणि रवीचं लग्न आता मीच लावणार. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.